आज या ठिकाणी तीन जानेवारी या दिवशी आपण आपल्या शाळेमध्ये बालिका दिन अर्थात सावित्रीमाई फुले यांची जयंती साजरी करत आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले शाळेतील सर्व माझे शिक्षक बंधू आणि भगिनी, सर्व बालगोपाळ ज्यांनी सावित्रीच्या वेशभूषेमध्ये सावित्रीमाईची आठवण जिवंत केली, त्या सर्व तीनही मुली त्यांच्या सजावटीसाठी, वेशभूषेसाठी ज्या माझ्या भगिनींनी मदत केली त्या सर्वांचे सुद्धा आभार व्यक्त करत सर्वांना सावित्रीमाई जयंतीच्या शुभेच्छा देतो. आपसात बोलू नका. आज आपण पाहतो मुली विमानाच्या वैमानिक होऊन पक्ष्यासारखं उडत आहेत. आज मुली पाणबुडी चालवत असताना माशासारखं खोलवर समुद्राच्या पाण्यामध्ये जाऊन पोहत आहेत. आज मुली रेल्वे चालवत आहेत, बँका चालवत आहेत, शाळा चालवत आहेत, सरकार चालवत आहेत. आज मुली कुणीही घरी बसून नाहीत. सर्व मुली शाळेमध्ये शिक्षण घेतात, रोजगाराच्या संधी शोधतात आणि स्वतःचा संसार नेटानं करतात. पण एक दोनशे आठशे वर्षापूर्वीची जर परिस्थिती पाहिली तर मुलींना हे यश नव्हतं, कारण त्या काळामध्ये स्त्री शिक्षणाला बंदी होती. धर्मविचार, धर्ममार्तंडत्व यामुळे शूद्र, अतिशूद्र आणि स्त्री यांच्या शिक्षणावर पूर्णतः बंदी होती. त्यामुळे त्यांना शिक्षणाची संधी मिळत नव्हती. आज जेवढं म्हणून महिलांची प्रगती आपल्याला दिसून येते, महिलांना प्रगतीची संधी आपल्याला दिसून येते, त्या सर्वांचं जे मूळ आहे ते सावित्रीमाई फुले यांच्या चरित्रामध्ये आहे. आज आपल्या शाळेतील मुलींनी मुलांनी खूप छान छान भाषणे केली. आपसात बोलू नका. सावित्रीमाईंचा जन्म हा सातारा जिल्ह्यामध्ये अतिशय छोट्या गावामध्ये झाला. मला आपल्या मुलांना या माध्यमातून एक गोष्ट सांगायची आहे की आपला जन्म कुठं झाला, कोणत्या जातीत झाला, कोणत्या गावात झाला याला महत्त्व नाही. फक्त आपण एखादी संधी आपल्याला मिळाल्यानंतर त्या संधीचं सोनं करून आपण आपल्या आयुष्याचं कसं चांगलं करतो ह्या गोष्टीला जास्त महत्त्वाचं आहे. कारण सावित्रीमाईंचा जन्मसुद्धा अतिशय छोट्या खेड्यामध्ये झाला आणि त्यांना शिक्षणाची कसल्या प्रकारची संधी नव्हती, अशा समाजामध्ये त्यांचा जन्म झाला. पण त्यांच्या आयुष्यामध्ये महात्मा फुले यांच्यासारखा युगप्रवर्तक पुरुष पती म्हणून आला आणि त्यांनी सावित्रीमाईंना शिक्षणाची संधी दिली, शिक्षिका होण्याची संधी दिली आणि त्यांचं व्यक्तिमत्व बहरून गेलं.
जी मुलगी अक्षरशत्रू म्हणून जन्माला आली की अक्षराचं आणि शब्दाचं लिहिण्या वाचण्याचं तिचं कसल्याही प्रकारचं म्हणजे देणं घेणं नाही, अशा प्रकारच्या अशा अवस्थेमध्ये जन्म आलेला असताना सुद्धा सावित्रीमाईने शिक्षणासाठी थोर काम केलं, म्हणून आज सगळ्या मुलांना संधी मिळालेली आहे शिक्षणाची. सावित्रीमाईचा जन्म झाला, त्यांचा विवाह झाला, त्यानंतर विवाहाच्या नंतर त्यांना महात्मा फुलेंनी अक्षर वाचन शिकवलं, शिक्षिका म्हणून उभा केलं. पण हे त्यावेळेच्या समाजाला पटणारं नव्हतं आणि म्हणून त्यांना वाटाने ज्यावेळेला त्या शाळेमध्ये जायच्या त्यांना चिखल धोंड्याचा मार सहन करावा लागायचा. लोक त्यांना चिखलफेक करायचे, तोंडानं शिव्या शाप द्यायचे, अडाणी आई म्हणायचे, हे एकदम त्यांना म्हणजे अर्वाच्या भाषेमध्ये शिवीगाळ करायचे. परंतु त्यांनी त्यांचं कार्य थांबविलं नाही. कारण जर सावित्रीमाई लोकांच्या शिव्या शापाला घाबरून, दगडफेकीला घाबरून जर थांबल्या असत्या तर आता जे काही तुम्ही आम्ही शाळेमध्ये दिसतो, ज्या महिला शाळेमध्ये शिकत असताना दिसतात, महिला वेगळ्या क्षेत्रामध्ये स्वतःचं करिअर करत असताना दिसतात, त्या आपल्याला त्या ठिकाणी दिसून आल्या नसत्या. सावित्रीमाई फुलेंचं कार्य असं खूप मोठं आहे. त्यांच्या त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे. हे पुस्तक माणसानं नेहमी जे जे आपल्याला माहीत आहे ते बोललं पाहिजे आणि ते आपण लिहिलं सुद्धा पाहिजे. बोललेलं तरी काय होतं की काही दिवसानंतर विसरून जातं. जसं मी आज सावित्रीमाईचं चरित्राबद्दल बोलत आहे, भारतामध्ये आज अनेक लोक बोलत आहेत, परंतु काही वेळानंतर हे बोललेलं आपण विसरून जातो. पण हे पुस्तक त्यांनी स्वतः लिहिलेलं आहे. स्वतः लिहिलेल्या पुस्तकाचा एक फायदा असा होतो की हे अनुभव त्यांचे स्वतःचे असतात. तर सावित्रीबाईंचे विचार, त्यांची प्र त्यांचा जो विचार करण्याची जी दृष्टिकोन आहे तो किती लांब लचक आणि किती युगाच्या पुढं जाणारा होता, त्याचे एक दोन तीन कविता मी फक्त तुम्हाला या ठिकाणी आज वाचून दाखवणार आहे. की मला ह्याच्यातून हे सांगायचं आहे की शिक्षणामुळे माणसामध्ये किती मोठं परिवर्तन होतं. जर त्या शिकल्या नसत्या तर त्या हा विचार कदाचित मांडू शकल्या नसत्या. त्यांची एक जी कविता आहे, स्वतः त्या ज्योतिबाबद्दल काय म्हणतात बघा, त्यांनी ज्योतिबाबद्दल खूप मोठं लेखन केलेलं आहे. त्यातल्या फक्त एक चार ओळी मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. शूद्र या क्षितिजी ज्योतिबा हा सूर्य, तेजस्वी अपूर्व उगवला, जाऊ चला गाठू मानवता केंद्र, मनुष्यत्व इंद्रपदी जाऊ. आता ह्या चार ओळी इतक्या भारी येतं, तुम्ही तर अजून लहान लहान आहेत, कदाचित हा अर्थ तुमच्या डोक्यावरून जाईल, पण तुम्ही ज्यावेळेला मोठे व्हाल त्यावेळेला ही कविता समजून घ्या. काय म्हणतात बघा सावित्रीमाई या कवितेमध्ये, शूद्र या क्षितिजी. क्षितिज या शब्दाचा अर्थ होतो की जे काही जिथं आपल्याला आभाळ टेकलेला भास होतो, असं आपण दूरवर पाहिलं तर आपल्याला वाटतं ना ते आभाळ टेकलेले, पण आपण जर तिथपर्यंत गेलो तर आभाळ तिथं टेकलेलं नसतं, आभाळ आणखी दूर दूर असतं. शूद्र या क्षितिजी की ते शूद्र म्हणजे क्षितिज भलं मोठं आहे, परंतु सावित्रीमाई काय म्हणतात, ते सुद्धा खुजं आहे, ते सुद्धा लहान आहे, त्यापेक्षा माझा ज्योतिबा मोठा आहे. आणि मग ती ज्योतिबाला काय म्हणते, ज्योतिबा सूर्य, म्हणजे सूर्य इतकं मोठं कुणी नसतं. सूर्यच हा सगळ्याला ऊर्जा देतो, सूर्य हा सगळ्याला प्रकाश देतो. म्हणून सावित्रीमाई त्या कवितेच्या ओळीमध्ये काय म्हणतात, ज्योतिबा हा सूर्य आहे, पण तो कसा सूर्य आहे, तेजस्वी अपूर्व, की तो प्रचंड तेजस्वी आहे आणि याच्यासारखा दुसरा सूर्य नाही, आणि तो उगवलेला आहे. म्हणजे यापूर्वी असं कुणी उगवलं नव्हतं, तर तो ज्योतिबा उगवलेला आहे. आणि म्हणून त्यानं स्त्रीना शिक्षणाची संधी दिलेली आहे. महारमांगाच्या मुलासाठी त्यांनी शाळा काढलेल्या आहेत. जाऊ चला गाठू मानवता केंद्र. ज्योतिबानं जो संदेश सांगितलाय तो संदेश ऐका आणि कुठं जायचंय आपल्याला, मानवतेचं केंद्र गाठायचंय. आणि मग मानवतेचं केंद्र गाठल्यामुळं आपल्यामध्ये काय बदल होणार आहे, तर मनुष्यत्व इंद्रपदी जाऊ. की स्वर्गातला इंद्र कुणी पाहिलाय माहीत नाही, पण इंद्र हे सर्वोच्च पद आहे. मग माणसामधलं जे सर्वोच्च पद आहे त्या पदाला आपण जाऊ. पण त्या पदाला आपण कसं जाणार आहे, तर शूद्र या क्षितिजामध्ये ज्योतिबा नावाचा सूर्य उगवलेला आहे आणि त्या सूर्याची जर आपण पूजा केली तर निश्चितपणे आपण त्या ठिकाणी जाऊ. अशा प्रकारची ही कविता आहे. म्हणजे इतकी भारी कविता अडीचशे तीनशे वर्षापूर्वी सावित्रीमाईंनी केली आहे. याच्यावरून कळतं आपल्याला की त्यांची बुद्धीची प्रगल्भता किती उच्च दर्जाची होती ही त्या ठिकाणी आपल्याला घडते. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलताना त्या त्यावेळेला म्हणतात, काय म्हणतात बघा, छत्रपती शिवाजीचे प्रातस्मरण प्रातस्मरण करावे, शूद्रादी अतिशूद्रांचा प्रभू वंदे मनोभावे, नळराजा युधिष्ठिर द्रौपदी ही जनार्दन, पुण्यश्लोक पुराणात इतिहासी शिवानन. फक्त चार ओळीत या कवितेमध्ये, पण याचा अर्थ इतका भारी आहे. तुम्ही अजून लहान लहान आहात, मोठ्यापणे हा सगळा कविता संग्रह वाचा, तुम्हाला सगळी सावित्रीमाई कळायला लागेल. काय म्हणतात सावित्रीमाई की तुम्ही नेहमी पहाट पहाट उठल्या उठल्या लोक देवाचं नाव घेतात, पण सावित्रीमाई काय म्हणतात, छत्रपती शिवाजीचे प्रातस्मरण करावे. सकाळी उठल्यापासून तुम्ही छत्रपती शिवरायांच्या नावाचं जप करावा, छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण करावी, त्यांचं नाव घ्यावं. का घ्यायचंय त्यांचं नाव? तर शूद्रादी अतिशूद्रांचा प्रभू वंदू मनोभावे. तर त्यांनी काय केलं होतं की राज्यकारभारामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांचा सहभाग करून घेतला होता. त्यांच्या सैनिकामध्ये भिल्ल होते, मातंग होते, मुसलमान होते, मराठा होते, धनगर होते, माळी होते. सगळ्या जातीचं सैनिक त्यांच्याकडं गड किल्ल्याच्या रक्षणासाठी, स्वराज्य रक्षणासाठी त्यांनी उभा केलं होतं. स्वराज्य निर्माण करत असताना त्यांनी ठराविक जातीलाच फक्त म्हणजे मान दिला होता किंवा त्या जातीचा सहभाग करून घेतला होता असं नाही, तर सगळ्या प्रकारच्या जातीचा सहभाग त्यांनी राज्यकारभारामध्ये केला होता. पुढं सावित्रीमाई काय म्हणतात, नळ राजा युधिष्ठिर, द्रौपदी ही जनार्दन, की नळ राजा आहे, द्रौपदी आहे, रामायण असेल, महाभारत असेल, पण हे सगळं पुराणात आहे, ते खूप अतिशय पुरातन काळातलं आहे, ते आहे का नाही हेही माहीत नाही. परंतु पुण्यश्लोक पुराणात इतिहासी शिवानन, पण इतिहासामध्ये कोण आहे तर तो शिवानन आहे. शिवानन या शब्दाचा अर्थ होतो छत्रपती शिवाजी महाराज आहे. अशा अनेक कविता आहेत, अनेक. ज्योतिबाबद्दल बोलताना आणखी एक कविता आहे त्यांची, ज्योतिबांना नमस्कार मनोभावे करत असे, ज्ञानामृत आम्हा देई आशा जीवनी देत असे, थोर ज्योती दीन शूद्रा अतिशूद्रा हाक मारी, ज्ञान ही ईर्ष्या देई तो आम्हाला उद्धारी. म्हणजे महात्मा ज्योतिबा फुलेंचं जे कार्य आहे हे या लोकांना उद्धार करण्याचं कार्य आहे. छत्रपती राजाराम यांच्या धर्मपत्नी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या धाकट्या सुनबाई महाराणी तारावराणी भोसले यांनी औरंगजेबाला याच मातीमध्ये गाडलं, एवढ्या प्रकारचं शौर्य आहे. त्यांच्याबद्दल इतिहासामध्ये भरपूर साहित्य उपलब्ध आहे. पण सावित्रीमाई फुलेंनी ताराबाईला जी उपमा दिलेली आहे ती इतिहासामध्ये दुसऱ्या लेखकाच्या जवळ कुठेही आढळून येत नाही. त्यांनी त्यांच्या कवितेचं नावच लिहिलेलं आहे राणी छत्रपती ताराबाई. कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराज म्हणतो, छत्रपती संभाजीराजे म्हणतो, छत्रपती राजाराम महाराज म्हणतो. अलीकडच्या काळामध्ये छत्रपतींचे जे वंशज आहेत त्यांना पण आम्ही छत्रपती शब्द वापरतो. पण पुरुषी मानसिकता अशी असते की ते स्त्रीचं कर्तृत्व लवकर मान्य करत नाहीत. आणि ताराव राणी यांना छत्रपती शब्द जर कोणी वापरला असेल तर तो वापरलेला आहे सावित्रीबाई फुले यांनी त्यांच्या काळामध्ये. आणि त्यांनी ती कविता लिहिली, मोठी कविता आहे, पण मी तुम्हाला फक्त चार ओळी त्यातल्या सांगेल. छत्रपती सिंहासनीची एक राणी ताराबाई, कोल्हापूरची जगदंबा महाराष्ट्राची अंबाई, शत्रूवर घाली छापा काळ तयाची ती होई, जेरीस शत्रूला करून करी बेफाम लढाई, नाहून टाकी रणभूमी शत्रू रक्तानी सारी, चपलता विजेची जैशी तशीच कडाडे संवारी, ही एकच शूर रणरागीची छत्रपती ताराबाई, शिवधनु प्रतापी माझ्या वीरांची रणदेवाई. जय भवानी जय जयकार, जय तारा राणी ललकार, तीज करी मी नमस्कार, सूर देवीचा जय जयकार. काय म्हणते तारा रा-, काय म्हणते सावित्रीमाई की छत्रपती सिंहासनीची एक राणी ताराबाई, की जे छत्रपतीचं सिंहासन आहे, म्हणजे छत्रपती अगोदर सगळ्या शिवाजी महाराज झाले, त्यानंतर संभाजीराजे झाले, त्यानंतर राजाराम राजे झाले, आणि त्यानंतर छत्रपती ताराबाई भोसले या सुद्धा छत्रपती झाल्या. आणि मग त्या त्यांना ते कशाची उपमा देतात? कोल्हापूरची जगदंबा महाराष्ट्राची अंबाबाई. ही जी ता म्हणजे ताराबाई आहे तर हीच स्वतः साक्षात कोल्हापूरची अंबाई आहे, या महाराष्ट्राची अंबादेवी आहे. आणि काय करते ती? शत्रूवर घाली छापा काळ तयाचा ती होई, जेरीस शत्रूला करून करी बेफाम लढाई.
वयाच्या पंचवीसाव्या वर्षी त्यांना वैधव्य आलं होतं. लोकांना पंचवीसाव्या वर्षी जगणं सुद्धा कळत नाही. अशा काळामध्ये ही महाराणी तलवार घेऊन दिल्लीचा अधिपती औरंगजेब याच्यावर सर्व मराठा सरदारांना एकत्र करून, आपल्या मराठा बॅनर खाली झेंड्याखाली सगळ्याला एकत्र करून ती त्यांच्यावर तुटून पडली. आणि काय केलं पुढं? नाहून टाकी रणभूमी शत्रू रक्तानी सारी. नाहून टाकणे म्हणजे काय की त्यांना असं पूर्ण त्या रक्ताच्या ह्याच्यामध्ये भिजून टाकलेले शत्रूला, सगळा त्यांचा संहार केलाय. तशीच कडाडे संहारी, त्यांना असं त्यांचा संहार केलाय, त्यांना कापून टाकलेला आहे. ही एकच शूर रणगाजी, तिनं असं रण गाजवलेलं आहे. कुणी गाजवलं? छत्रपती ताराबाई. शिवधनु प्रतापी माझी वीरांची रणदेवी. शिवाजी महाराजांना जे काही शिवधनुष्य मांडलेलं आहे ते धनुष्य काही साधन आहे. आजकाल राजकारणामध्ये लोक नुसतं जय शिवाजी जय शिवाजी म्हणतात, परंतु शिवाजी महाराजाप्रमाणे राज्यकारभार करत नाहीत. कारण शिवधनुष्य हे प्रचंड कठीण असं धनुष्य आहे, पण हे छत्रपती ताराराणींनी पेललेलं आहे. आणि म्हणून त्या शेवटच्या दोन ओळीमध्ये त्यांचा गौरव करतात. जय भवानी जय जयकार, जय तारा राणी ललकार, तिज करी मी नमस्कार, शूर देवीचा जय जयकार. अशा प्रकारची ही एक कविता आहे. आणखी एक कविता फक्त थोडक्यात सांगतो. सावित्रीबाई म्हणतात, ज्ञान नाही विद्या नाही ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही तयास मानव म्हणावे का? सावित्रीबाई म्हणतात की माणसं कोणाला म्हणावे, ज्याला ज्ञान नाही विद्या नाही आणि ते घ्यायची गोडी पण नाही. आपल्याला ज्ञान घेण्याची गोडी असली पाहिजे. बुद्धी असूनही चालत नाही तयास मानव म्हणावे का? त्याला काय माणूस म्हणावं का? देरे हरी पलंगी काही पशुही ऐसे बोलत नाही. मला आयतं बसून दे असं जनावर म्हणत नाही. ते सुद्धा बाहेर त्यांच्या पद्धतीनं चरायला जातात, तिकडे जाऊन काहीतरी जेवण करतात. पशु म्हणजे प्राणी, प्राणी सुद्धा असं बोलत नाहीत. विचार ना आचार नाही तयाच मानव म्हणावे का? ज्याच्या डोक्यात काही विचारच नाही त्याला सुद्धा तुम्ही माणूस म्हणणार का? अशा प्रकारच्या म्हणजे मान कोणाला माणूस म्हणावं अशा प्रकारचं एक दीर्घ काव्य त्यांनी लिहिलेलं आहे. आणि त्यांनी अनेक वेळेला भाषणं केलेली आहेत. त्यांचं भाषण खूप चांगलं असायचं म्हणून समाज त्यांचा ऐकायचा. जुन्या काळामध्ये नवरा मेल्यानंतर स्त्रीला पूर्ण चप्पी करावी लागायची, सगळे केस कापून टाकायचे. कशामुळं की ती विद्रूप दिसावा, तिच्याकडे कोणी बघू सुद्धा नाही. परंतु त्यावेळेला सावित्रीबाई पुढं आल्या आणि त्या म्हणल्या की तुम्ही तुमच्या असं माया बहिणींना विद्रूप का करता? नवरा मरण्यामध्ये त्या बाईचा काय दोष आहे? आणि म्हणून तिनं सगळे नाभिक जे लोक होते, जे वारीक लोक होते, ज्यांचा व्यवसाय होता केस कापण्याचा, त्यांना सगळ्याला एकत्र केलं. त्यांचं भाषण इतकं छान प्रभावी असायचं की लोकांनी स्वतःचा रोजगार बुडू दिला, पण सावित्रीबाईंना पाठिंबा दिला. आणि आम्ही आता इथून पुढे स्त्रियांचे केस कापणार नाही. स्त्रियांचे केस कापणे म्हणजे कट करणे का? कट करण्याला केस ओपन म्हणत नाही. ते कट आपण जे म्हणतो ना, ते मुलींचे केस कापतात ना, काहीचे बॉब कट असतात, काहीचे म्हणजे थोडे थोडे कापलेले असतात, पुढं सोडलेले असतात. तर हे जे केस आपण कापतो ना, हे आपण सुंदर दिसावे म्हणून कापतो. याला केस ओपन म्हणत नाही, याला सौंदर्य म्हणतात. मग केस ओपन म्हणजे काय?
की असं पूर्णपणे चप्पी करणं की जणू काही ती स्त्री बालाजीला जाऊन आली, मग तुम्ही एकदम चप्पी झाली स्त्री बघा डोळ्यापुढे आणून, ती चांगली दिसेल का? दिसणार नाही. तर मग ते स्त्रियांना विद्रूप करण्याचं काम त्यावेळेला केलं जायचं. तर सावित्रीबाई फुलेंनी ते विद्रुपीकरण थांबवलं. त्यांचं भाषण चांगलं होतं म्हणून त्यांनी ते थांबवलेलं आहे. त्यांनी अनेक वेळेला चांगली पत्र लिहिलेली आहेत. पत्रामधून त्यांनी आपल्या भोवताली जे जे घडलं ते ते सुद्धा सांगितलेलं आहे. त्यांचे काही पत्र या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसे त्यांनी बरेच पत्र लिहिले असतील, परंतु तीन पत्र आपल्या इतिहासामध्ये त्यांची उपलब्ध आहेत. तर एका पत्रामध्ये त्या म्हणतात स्वतःच्या गावी असताना, पत्रात काय आपण सुद्धा बऱ्याच वेळेला म्हणजे आम्ही तरी ते पत्र लिहिलेली आहेत, आता ते पत्रलेखन थांबलेलं आहे, परंतु पत्राची सुरुवात मी सांगतो त्या कशा लिहायच्या नेहमी पत्राच्या सुरुवातीलाच त्या लिहायच्या, सत्यरूप ज्योतिबा स्वामी यास सावित्रीचा शिरसाष्टांग नमस्कार. पहिलं वाक्य फार छान आहे. त्या ज्योतिबाला काय उपमा देतात? सत्य स्वरूप, की ते अगदी देवासारखा सत्य माणूस आहे. सत्य स्वरूप ज्योतिबा स्वामी या सावित्रीचा शिरसाष्टांग नमस्कार पत्रास कारण की, आणि पुढं त्यांचं जे आहे ते त्यांनी लिहिलेलं आहे. त्यांच्या माहेरची लोक सुद्धा ज्योतिबाच्या कार्याला नाव ठेवतात असं त्यांनी स्पष्टपणे पत्रात लिहून त्यांना कळवलं होतं. परंतु ज्योतिबा आणि सावित्री यांनी स्त्री शिक्षणाचं कार्य सोडलं नाही. दुसऱ्या एका पत्रामध्ये त्या गावामध्ये काय झालं ते त्यांनी लिहिलेलं आहे. सत्यरूप ज्योतिबा स्वामी या सावित्रीचा शिरसाष्टांग दंडवत पत्रास कारण की आपले पत्र पावले, इकडील सर्व मंडळी खुशाल आहेत, मी येत्या पाच तारखेपर्यंत पुण्याला येईन. म्हणजे त्या माहेरामध्ये आहेत आणि पुण्याला येणार आहे म्हणून त्या सांगणार आहेत, काळजी करू नये. पण येथे एक अघटित वर्तमान घडले. आता ते वर्तमान असं असते की त्या गावामध्ये गणेश नावाचा ब्राह्मणाचा मुलगा असतो, गावामध्ये भिक्षा मागत असतो आणि त्या गावामध्ये एक महार जातीतली सारजा नावाची मुलगी असते आणि तो ब्राह्मण समुदायातला मुलगा आणि ती सारजा नावाची मुलगी यांचे संबंध येतात आणि त्या मुलीला दिवस जातात आणि मग सगळं गाव त्या लोक त्यांच्या विरोधामध्ये उठून पडतं. ती सावित्री त्यावेळेला त्या दोघांचा सुद्धा जीव वाचवते. म्हणजे दोन जातीमधला विवाह होत असताना किंवा दोन जातीमध्ये संघर्ष होत असताना त्यांनी जी भूमिका मांडलेली आहे ती या ठिकाणी खूप महत्वाची आहे. आणि दुसरी गोष्ट त्या ठिकाणून स्पष्ट काय होते की एरवी ब्राह्मण लोक इतर जाती धर्माचा स्पर्श टाळतात, ती नको म्हणतात, आणि मग नको त्या स्पर्शासाठी एक महार मुलगी ब्राह्मणाला कशी चालली हा सुद्धा एक फार मोठा म्हणजे एक या ठिकाणून व्यक्त होणारी ही एक गोष्ट आहे. ही सावित्रीबाईंनी स्वतः ज्योतिबांना पत्राद्वारे कळवलेली आहे आणि त्या सांगतात शेवटी की मी त्या लोकांना सगळ्याला समजावून सांगितलंय आणि त्यामुळे आता ते गाव शांत झाले आणि मी या दोन लोकांचा जीव वाचवलाय. आणि हे दोघं, तो ब्राह्मण मुलगा आणि ती महार मुलगी सावित्रीमाईच्या त्या ठिकाणी पाया पडतात आणि आमचा जीव वाचविला त्याच्याबद्दल ते आभार व्यक्त करतात आणि ते सांगतात की आता ह्या गावामध्ये आमचं जगणं मुश्किल आहे, आम्ही कुठेतरी दूर देशामध्ये निघून जातो आणि ती दोघं त्या ठिकाणाहून निघून गेलेली आहेत. अशा प्रकारच्या त्यावेळेचा समाजाचा आशय सांगणारी एक तीन पत्र या ठिकाणी आहेत.
सर्व शूद्राच्या मुलींसाठी, शूद्राती शूद्रासाठी मुलींसाठी सावित्रीमाईंनी शाळा काढलेल्या आहेत. खूप कार्य त्यांचं थोर आहे. आज समजा माझ्या शाळेत मला तीन बहिणी या ठिकाणी मिळालेल्या आहेत. असंख्य मुली आज माझ्या चोवीस पंचवीस वर्षाच्या काळामध्ये विद्यार्थिनी म्हणून गेलेल्या आहेत. अनेक माझ्या आप्तगणातल्या मुली शाळा शिकत आहेत. माझी स्वतःची मुलगी शाळा शिकत आहे. ह्या सगळ्याच्या पाठीमागे ही आमची सावित्रीमाई आहे. यामुळं ह्या उपकारापासून कधीही कुणी दूर जाऊ नका. सावित्रीमाईचं चरित्र वाचा. तुम्हाला अजून सावित्रीमाईसाठी काही करता येतं का, सावित्रीमाईच्या लेकीच्या प्रगतीसाठी काही करता येतं का, हा विचार मनामध्ये ठेवा आणि पुढे चला. सर्वांना पुन्हा एकदा सावित्रीमाई जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.